तर मित्रांनो, आम्ही आता आलोय तिकोणा किल्ल्याच्या इथे आणि तो मागे किल्ला आहे तिकोणा. आता आम्ही जाणार आहे आणि आल्यालाच आमचे पैसे गेले 20 रुपये. ते पार्किंगची फी आहे. बघू शकता, सगळ्या गाड्या लागल्यात. लोकांनी इथं 20 रुपये घेतले आमचे. आणि बघूया किती वेळ लागतो जायला किल्ल्यावर. नोटीस लिहिले, गडाचे दरवाजे संध्याकाळी 5 वाजता बंद केले जातात, म्हणून जास्त वेळ तुम्ही घेऊ नका. ह्या किल्ल्यावर आल्यावर लगेच निघायचं. बघा, हे एक लिहिले, हे मेटाचे ठिकाण आहे. हे जे आहे ते इथे राहायचे लोक, त्यांना मेटकरी असे म्हणायचे. ते लोक इथं गडावर लगेच संपर्क साधण्यासाठी इथं थांबायचे. एक प्रकारे चेक पॉईंट होता गडावर येण्याच्या आधीचा. गड चढून आला का थोडासा आपल्याला विश्रांती घ्यायला इथे बसायला ठेवलं आहे. अजून वर जायचं आपल्याला. फायनली दरवाजा आलाय, प्रवेशद्वार. थोडा झेंडा खराब झालाय. दरवाजाच्या बाहेर, दरवाजा मागे इथे देवळी पण ठेवले. गडाचे तर बांधकाम चालू आहे वाटतं अजून. कधी होईल काय माहिती, कोण काम करताना दिसत नाही, पण आपलं दगडा आणून ठेवलं. बुरुज दिसायला लागला आता लगेच.
दुसरा दरवाजा.
तर मित्रांनो, हा भागात बुरुज थोडा ढासळला आहे. हा इकडच्या उजव्या साईडचा जो आहे तो पण ढासळला, पण तो इतका नाही ढासळला जितका ह्याचा. बुरुजाच्या वर आपण आलोय आणि अजून तिकडे वर जायचंय. वर आलो का लगेच आपल्याला मस्त की मारुतीची मोठी मूर्ती पाहायला मिळते आणि शेड पण बांधला ह्यांनी. तर मारुतीच्या मंदिरातून पुढे आलो आपण. इकडे जुने वाड्याचे अवशेष पण ठेवलेत. हा थोडासा किल्ला डेव्हलप आहे, म्हणजे प्रत्येक जागी असं बसायला पण ठेवलंय. लोक पण बरीच येतात आणि पायऱ्या पण थोड्याशा बऱ्या आहेत.
तुळशी वृंदावन पण आहे.
आणि इकडे बाजूला तुळशी वृंदावन पण दगडाचं.
किल्ल्याच्या वस्तूसाठी इथून वायर रोप पण आहे.
काम चालू आहे इकडे किल्ल्याचं. रोपवे त्यांनी लावले वस्तू वगैरे आणायला वर. मस्त आहे. आता आपण आलो जवळ. बघू तर किती मस्त दिसतोय किल्ला इथून, म्हणजे चांगलंच आहे.
बालेकिल्ला. बालेकिल्ला.
तटबंदी क्लिअर दिसते. तिकडे वर जाण्याच्या आधी एक छोटीशी लेणीसारखं मंदिर आहे, श्रीरामधाम मंदिर.
विहीर आहे इथं.
चला बघूया आपण आज जाऊन. ते किती मस्त दिसतंय हे बघा, एकदम हिस्टॉरिक.
कसला मस्त परिसर आहे हा. तिकडे बघू शकता, इथं आलं एक जुन्यासा घाण्याच्या इथे आपण आता. त्या काळात गड किल्ले बांधायला ह्याचा वापर केला जात असे. सिमेंटच्या ऐवजी चुन्याचा वापर करून सगळ्या गोष्टी बांधल्यात. घाणा पार केला की लगेच आपल्याला इथं बोर्ड लावला बघा, बालेकिल्ल्याला जायचा. तिकडे वर वर बालेकिल्ला आहे. चला, बालेकिल्ला जायला पायऱ्या आहेत.
हा, म्हणजे थोडा तोंड.
उंच आहे थोडा. आता आपण आले बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या इथे. तर आज जाऊन बघूया बालेकिल्ल्याचा तो भाग कसा आहे.
पिण्याची टाकी, पाणी.
हे बघा, पाण्याची टाकी आहे तिथं.
गुहा.
गुफा आहे आतमध्ये, वटवळा दिसतात पूर्ण. थोडं खराब वास मारतोय ते. दरवाजा मस्त बनवला त्यांनी नवीन.
आणि हा वर थेट बालेकिल्ला आहे.
थोडा दरवाजा आहे, वर चढून जायचंय तिकडे.
अशा दोरी सहाय्याने जायचं आहे.
दोरी इथं पण आहेत पकडून जायला आपल्याला. महादरवाजातून पुढे लेणी दिसते एक.
समोर समोर आणखी खालचा व्हिडिओ काढू.
वर पाय पाय बघून जायला पाहिजे. आता भाई इकडे एक तर हे असं जायचं नाही, असा पाय टाकायचा डायरेक्ट तिरका टर्न आहे.
रेंजर.
हे जंग्या दिसतात. त्या काळात हे जे होल होते त्याला जंग्या म्हणायचे. जंग्यामधून लोक खाली बघायचे आणि गोळ्याबार पण करायचे.
वरतीपर्यंत खालचा व्हिडिओ.
कुठपर्यंत दिसते? खाली ते मंदिरा साईडचं दिसतं इथून बघा ना, जंग्यामधून क्लिअर. इकडून पण दिसतंय. इथून बघा, किल्ल्याचे दरवाजे वरून लोक येतात, तिकडचं दिसतंय.
आणि हा व्ह्यू.
आणि हे बघा, आपल्या लोकांनी कशा आयडिया वापरले डस्टबिन म्हणून. दरवाजात आपण वर आलोय आणि इकडे पुढे जातोय लेणीच्या बाजूला. थोडंसं डेंजर आहे. इकडे खाली दरवाजा आहे, तिकडं आपण आलो तर तिकडून.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे आहे पाण्यात टाके, बघू शकता.
इकडे पाणी टाकी दिसतात, इकडे पण दिसतंय.
स्वच्छ पाणी आहे पिण्यासारखं.
मस्त व्ह्यू दिसतोय इथून सगळा.
त्याचं नाव वितंडगड म्हणून पण होतं आणि म्हणून हे मंदिर जे आहे ते वितंडेश्वर मंदिर आहे. हे भग्नावस्थेतील शिवपिंडे. जे बुरुज जिथं आपण चालले आता आणि इथं पाण्याची सुविधा पण मस्त आहे. छत्रपतींच्या कुठल्याही किल्ल्यावर पाण्याची व्यवस्था ही असतेच बरीच. इकडे पण माकडं खूप दिसतात, मला नुसती उचकी लागते आज नेमकी. इथं समोर जो दिसतो आपल्याला तो आहे तुंग किल्ला, किती मस्त दिसतोय. आणि पावणा डॅम. आता आपण बालेकिल्ल्याच्या सर्वात उंच भागावर आलोय. इकडे काही अवशेष आहेत वाड्यांचे दिसतात आपल्याला. सगळा परिसर. तो बघा तुंग किल्ला. एका वेळी एकच जाऊ शकतो इथे, पण तरी सगळेजण आपण जातोय.
पावसामध्ये आलतो ना, काय सांगू तुला, इथं एवढा पाऊस, पायरी दिसायला तयार नाही आम्हाला.
मित्र, थोडं आम्ही जातो आता खाली उतरायला घेतलंय. संध्याकाळ झाले खूप. तर आजचा हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि नक्कीच तिकोना किल्ल्याकडं व्हिजिट करा. आणि हा तिकोणाचा आकार ह्याला म्हणजे त्रिकोणी आहे म्हणून ह्याला तिकोणाच नाव पडलं, नक्कीच लक्षात ठेवा. आणि जवळच तुंग किल्ला पण आहे, तुम्ही एका दिवसात हे दोन किल्लेही पाहू शकता, म्हणून नक्कीच ह्या एका बाजूला व्हिजिट करा.